आज चिखली शहरामध्ये सकाळी दोन घटना घडल्या. यामधील एक घटना म्हणजे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे यांनी मॅरेथॉन काढली. त्या मॅरेथॉनचं उद्देश होतं एक धाव वोट चोरीसाठी. सोबतच दुसरी घटना म्हणजे मनसेचे जिल्हा संघटक श्री शैलेशजी गोंदने यांनी एक धाव शेतकऱ्यांच्या शंभर कोटीसाठी, एक एक धाव शेतकऱ्यांच्या बँकेच्या नोट चोरीसाठी असे लावलेल्या फलकांना फाडल्याबद्दल झालेली ही घटना काँग्रेस आणि शैलेशजी गोंदने यांच्यामध्ये घडली. यामध्ये शैलेशजी गोंदने यांनी रीतसर पैसे भरून नगरपालिकेकडनं परवानगी घेऊन ते फलक लावले. तिथेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांनी प्रदेशाध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्त बॅनरची परवानगी काढली, पण एक धाव वोट चोरीसाठी असे फलक लावले, नियमांचं उल्लंघन केलं. त्याच्या त्याच्या विरोधात परत त्यांनी शैलेशजी गोंदने यांचे जे बॅनर लावले होते ते बॅनर त्यांच्या सहकाऱ्यांसोबत घेऊन त्यांनी सकाळी फाडले. याचा अर्थ असा होतो की त्यांनी चिखलीमध्ये दहशत लोकांच्या मनात माजवण्याचा प्रयत्न केला. आणि ही सर्व घटना जी घडली यामध्ये त्यांनी आमदार सौ श्वेताताई महाले पाटील तसेच विद्याधरजी महाले साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांचे पर्सनल सेक्रेटरी यांचा उल्लेख करून त्यांना त्यांनी या घटनेमध्ये ओढलं. वास्तविक पाहता विद्याधरजी महाले साहेब आणि आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचा या गोष्टीमध्ये काडी मात्राही संबंध नाही. पण काय मागच्या दोन टर्ममध्ये राहुल बोंद्रे हे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्फत पराभूत झाले. त्यांना हे पराभव पसनी पडत नाहीये, त्यामुळे येऊन जाऊन कुठेतरी कोणत्याही गोष्टीमध्ये आमदार सौ श्वेताताई महाले पाटील आणि विद्याधरजी महाले साहेब यांचं नाव घ्यायचं आणि लोकप्रियता मिळवायची आणि विधानसभेत कुठेतरी चर्चेमध्ये राहायचं, हाच एक त्यांचा एक केविलवाना प्रकार आहे. राहुल बोंद्रेंनी यामध्ये सांगितलं की श्वेताताई महाले पाटील या वोट चोरी करूनच निवडून आल्या. भाऊ, हे लक्षात ठेवा, एक लाख सात हजारांपेक्षा जास्त मतदान आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे आणि तुम्ही वोट चोरी म्हणून या एक लाख सात हजारांपेक्षा जे जास्त मतदारांनी श्वेताताईंना मतदान केलं त्या सर्व मतदारांचं तुम्ही अपमान करत आहात. ही जनता तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. राहिला विषय वोट चोरीचा, राहुल भाऊ, मी आपल्याला सांगू इच्छितो, सर्वप्रथम वोट चोरी ही तुमच्या काँग्रेसनेच केली. तुमच्या काँग्रेसच्या पूर्व राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी या भारतीय भारताच्या नागरिक एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये झाल्या, पण त्यांचं वोटर लिस्टमध्ये नाव हे एकोणीसशे ऐंशी मध्ये आलं. हे कसं आलं हे आधी तुम्ही सांगा. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी असं बोंबलून नरे चुकीचं नरेटिव्ह पसरून कुठेतरी चर्चेमध्ये राहायचं हे सोडून आधी तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि एक तुम्हाला परत सांगू इच्छितो, जिजाऊच्या या जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना समोर करून तुम्ही या जिजाऊच्या लेकीला आमदार सौ श्वेताताई महाले पाटीलांना वारंवार सोशल मीडियावरती कोणत्या ना कोणत्या कारणाने तुम्ही जे ट्रोल करतात, लक्षात ठेवा, इथून पुढे भारतीय जनता पार्टी हे खपवून घेणार नाही. यापुढे जर आपण अशा प्रकारची कोणती गोष्ट केली तर आपल्याला जसंच्या तसं उत्तर भारतीय जनता पार्टी चिखली शहराच्या तर्फे देण्यात येईल.